नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्त असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल, दिवाळीच्या तयारीमध्ये लागलेला असाल. मी तर अजून तुमचंच काम करते, त्यामुळे माझी दिवाळी कधी आहे हे मलाच माहीत नाही आहे. खूप जणांचे हेच प्रश्न आहे की पोटली वापरायची कशी, पूजा करायची कशी. वारंवार व्हिडिओ टाकलेले आहेत, लाईव्हमध्ये सांगितलंय, व्हिडिओ आहे, स्टेटस रोजचे आहेत कशी पूजा करायची, तरीही ताईला त्रास झाल्याशिवाय तुम्हाला अन्न पचत नाही. त्याच्यामुळं परत एकदा मी तोच व्हिडिओ करते की पोटली कशी वापरावी, बॉक्स कसा वापरावा, काय कसं वापरावं या संदर्भात. आता ज्यांनी कोणतीही पोटली, आता मी सगळ्या पोटल्या घेऊन तर व्हिडिओला बसू शकत नाही, तर <clears throat> कोणतीही पोटली असो, 777ची असो, 999ची असो, नाही तर 450 रुपयाची असो. आता ज्यांनी नजर सुरक्षा पोटली घेतली आहे त्यांनी घराच्या वरती बांधून टाकायची. तुम्ही बाहेरच्या दिशेला बांधा, आतल्या दिशेला बांधा, कुठेही बांधा, जिथं तुम्हाला वाटतं की माणसाची नजर पहिल्यांदा त्या पोटलीवर जाईल तिथं ती पोटली तुम्ही बांधा. विवाह पोटली ही आपल्या दाराच्या मागं बांधायची असते आणि जेव्हा पाहुणे येतात त्यावेळी घेऊन जायची असती. नवरदेव असो नाही तर नवरी असो, कुणी असो, त्यांच्याबरोबर लग्न झाल्यावरती विसर्जित करायची असती. आता राहिला या पोटल्यांचा विषय, तर मी कधी सांगत नाही की पोटली फोडून बघू नका, मग त्यातली एनर्जी जाईल, त्यातलं हे होईल. नाही जाणार एनर्जी, कारण इतकी हलकी रेकी माझी नाही आहे की नुसती ओपन केल्यावर त्यातनं रेकी निघून जाईल. तर ही बघा, ही आहे आपली 777ची पोटली. तर यामध्ये आपल्याला आहे 520चा राजा, सक्सेसचा क्रिस्टल, प्रोटेक्शनचा क्रिस्टल, कवड्या, गोमती चक्र, कुबेर यंत्र, पायराईडचा स्टोन, कुबेर की आणि पायराईडचं कासव. हे एवढं सगळं आपल्याला 777च्या पोटलीमध्ये येतं. किंवा कोणत्याही पोटलीमध्ये जे जे सामान येतं ते असं ताटलीमध्ये घ्या, ताटलीला खाली गंधफूल अक्षदा वाहा आणि त्याच्यावर हे सगळं सामान ठेवा. आता क्रिस्टलला हळदी कुंकू लावायचं नाही, हे मी खूप म्हणजे खूप वेळा सगळ्यांना सांगितलंय, पण तुम्ही कुठले तरी भंकस चॅनल बघता आणि हळदी कुंकू त्याला लावत बसता, तर तिथं तुमची रेकी जाईल. कारण क्रिस्टल आणि हळदी कुंकू किंवा देव हे सगळं वेगळं वेगळं आहे. आता ह्याच्यात तुम्ही कशाला हळदी कुंकू लावू शकता, तर या यंत्राला लावू शकता, याला हळदी कुंकू लावू शकता, या कीला हळदी कुंकू लावू शकता, गोमती चक्राला हळदी कुंकू लावू शकता, कवडीला हळदी कुंकू लावू शकता. आता हे बाकीचे ॲटम आले ह्याच्यातले क्रिस्टल ॲटम. तसं 999च्या पोटलीमध्ये सगळे हळदी कुंकू लावायचे ॲटम आहेत. तिथं क्रिस्टल आला की हळदी कुंकू लावायचं नाही, एवढं लक्षात ठेवा.
तर बाकी सगळ्याला रेकी आहे, याच्यापुरता तुम्ही त्याला गंध फूल अक्षदा लावू शकता, करू शकता सगळं. बाकी मग क्रिस्टलला काय करायचंय तुम्हाला, तर गुलाबाच्या फुलांच्या पाकळ्यांचा अभिषेक करा किंवा गुलाबाचं फुलं वाहा त्यांना आणि श्रीसूक्त म्हणा, <clears throat> म्हणजे लक्ष्मी माता तुमच्याजवळ आणखीन प्रसन्न होईल. श्रीसूक्त म्हणा, लक्ष्मी अष्टक म्हणा, काहीही म्हणा तुम्ही ते, किंवा तुमच्या पद्धतीनं नुसता जप करायचा 108 वेळा तर जप करा. ही झाली पोटलीची आपली पूजा. आता ही पोटली <clears throat> दुसऱ्यांनी बघू नये. कधी आपल्याकडे हळदी कुंकाला येतात, कधी जावा भावा इकडे तिकडे होतात, मग त्यातल्या क्रिस्टलवर कुणाची नजर पडू नये आणि तुम्हाला लगेच क्रिस्टल त्याचं काम करणार, वाईट नजरा सगळ्या तुम्हाला लागायच्या ऐवजी क्रिस्टल स्वतःवर घेणार, पण त्याचं जास्त नुकसान होऊ नये क्रिस्टलचं, म्हणून मग तुमची ही सगळी पूजा करून झाल्यावर, समाधानानं तुमचे सगळे क्रिस्टल बघून झाल्यावर तुमचं तुम्ही ठरवू शकता की कोणता क्रिस्टल. ज्यांनी नावं सांगितली आहेत त्यांचे तर केलेलीच आहे रेकी, तर ज्यांनी नाही नावं सांगितली तुम्ही कुठलाही, मी पुरा परिवार अशीच रेकी केली आहे, त्यामुळे यावेळी तुम्ही कुठलाही क्रिस्टल एकदा घेतला की तो क्रिस्टल तुमचा झाला, तोपर्यंत जो असे सगळेजण पूजा करू शकतात, पण एकदा तुम्ही देवापासून उचलून स्वतःचा क्रिस्टल आहे म्हणून वापरायला सुरुवात केली की तो तुमचा झाला, मग मात्र तुम्ही दुसऱ्यांना हात लावू द्यायचा नाही. तर या प्रकारे या पोटलीची पूजा करायची आपली व्यवस्थित भरून त्याला बत्ताशाचा नैवेद्य दाखवा, करून पूजा झाली. फक्त हळदी कुंकाचा वापर देवाला करा, क्रिस्टलला करू नका. कवडी गोमती चक्र सगळ्याला हळदी कुंकू तुम्ही अगदी निवांत लावा, काही प्रश्न नाहीये ना. माझी रेकी याच्यातनं जाते ना काही होत, त्यामुळे उघडून व्यवस्थित तुम्ही सगळं करू शकता. 999च्या पोटलीला पण सगळं तुम्ही आतमध्ये काढून त्या सगळ्याची पूजा करू शकता. आता राहिला हा बॉक्स, मोठ्या बॉक्सची ग्रुपवर टाकलेली आहे, ज्यांनी घेतली आहे त्यांना पूजा कळलेली आहे. हा आता मोठा बॉक्स ज्यांनी घेतला त्यांनी सुद्धा आता हे सगळे देवता आहेत आपले, त्याच्यामुळे ह्याला तुम्ही हळदी कुंकू फूल अक्षदा सगळं वाहू शकता. खाली सुद्धा फक्त ह्याच्यात एक 520चा राजा आहे, ह्याला सोडून सगळ्याची पूजा तुम्ही आपल्या साध्या पूजेसारखी हळदी कुंकू फूल अक्षदा लावून धूप दीप करून करू शकता. म्हणजे काय, सगळं ह्याच्यातलं तर काही आपल्याला वापरण्याजोगा 520चा राजा आहे तो वापरू शकता. दक्षिणावर्ती शंख आहे तो तुम्ही देवामध्ये ठेवू शकता आणि बाकी आहे असंच आपल्या बॉक्समध्ये ठेवू शकता किंवा पोटलीमध्ये भरून सुद्धा ठेवू शकता, जसं तुम्हाला हवं तसं. असाच बॉक्स उघडायचा, पूजा करायची, झाल्यावर परत झाकायचा आणि तिजोरीमध्ये ठेवून द्यायचा. याला सुद्धा गंध फूल गुलाबाचं फूल अक्षदा धूप दीप सगळं दाखवायचं आहे, प्रार्थना करायची आहे, श्रीसूक्त म्हणायचं आहे, लक्ष्मी अष्टक म्हणायचं आहे, देवीचा जप करायचा आहे माता लक्ष्मीचा, एवढं सगळं करायचं आहे. आणि त्यानंतर मग तुम्हाला जिथं बॉक्स हवा तिथं तुम्ही ठेवून घ्या. आता त्यातला 520चा राजा कोण वापरत असेल त्यानं घ्या आणि त्यानं शेवटपर्यंत वापरा. आता आपला मोठा बॉक्स याचं सविस्तर सगळं ग्रुपवर टाकलेलं आहे. आता ग्रुपवर काल जे ॲड झाले असतील त्यांना माहीत नसेल, पण तरीही ग्रुपवर परत आज पण टाकलं जाईल, त्यामुळं मोठा बॉक्स जो महालक्ष्मी बॉक्स आपला आहे त्याची संपूर्ण माहिती ही ग्रुपवर आहे, ती काय मी इथं तुम्हाला सांगत नाही, कारण ज्यांनी घेतली त्यांना ती माहिती मिळणार आहे. पण ही आता ह्याच्यातला अजून छोटा बॉक्स कुणी घेतला असला, 500 रुपयाचा बॉक्स जो आहे तो घेतला असला तरी त्याची याच प्रकारे पूजा करायची आहे. छोट्या बॉक्सची सुद्धा आत्ता सांगितलं त्याचप्रमाणे पूजा करायची आहे. मग आता पूजा कशी करायची दिवाळी पोटलीची, दिवाळी बॉक्सची, हे तुमच्या व्यवस्थित लक्षात आलं असेल. आता ह्याच्यावरच कमेंट करू नका, हा व्हिडिओ व्यवस्थित ऐका, 2-3 वेळा ऐका. म्हणजे आईला दिली आहे, भावाला दिली आहे, कुणाला दिली आहे त्यांना व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांना सुद्धा कळेल. लक्ष्मीची मूर्ती, लक्ष्मीची मूर्ती घरात कशी आणावी, काय आणावी ह्याच्यावर व्हिडिओ मी केलेला आहे की <clears throat> बाबा लक्ष्मीच्या मूर्ती सामान सगळं बाहेर न्या आणि शुद्ध करा सगळं आणि नंतरच घरामध्ये घ्या, किंवा धुपानं शुद्ध करा, गंगाजलनं शुद्ध करा, सगळं करा आणि मग घ्या, हेही तुम्हाला सांगितलेलं आहे. त्यामुळे दिवाळी पूजेसाठी काही सांगितलं नाहीये असं काही नाहीये. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही आहे की आपल्या दिवाळीचा बॉक्स तुमच्या घरी असो, दिवा तुमच्या घरी असो, काहीही असो, माझी प्रत्येक गोष्ट ही रेकी करून तुमच्याकडे जात आहे. तर हे बघा, एवढा सुंदर फिरोजाचा दिवा, दिवे सुद्धा किती सुंदर सुंदर आपल्याकडे होते यावर्षी बघा. म्हणजे फिरोजाचा दिवा, तर त्या दिव्याला हळदी कुंकू नाही लावत बसायचं. तुम्हाला दिव्याला लावायचं आहे ना तर खाली विड्याचं पान ठेवा, त्या पानाला हळदी कुंकू लावा आणि त्याच्यावर दिवा ठेवा. द्रोण ठेवा, त्याच्यामध्ये हळदी कुंकू लावा आणि त्याच्यावर दिवा ठेवा. पण क्रिस्टल बर्बाद करू नका. हळदी कुंकाचा आणि क्रिस्टलचा काही एक संबंध नाहीये, एक थोटांड येते, त्यामुळं तसलं काहीही करू नका. अगदी याला सुद्धा, या क्रिस्टलला सुद्धा हळदी कुंकाची पायराईडच्या गरज नसते. कुठेतरी ताटलीत ठेवा, त्याच्यावर हळदी कुंकू व्हा, त्याच्यावर पैसे व्हा, नाही काहीच फरक पडत नाही. यांना फक्त एकच भाषा कळते, ती म्हणजे रेकीची, आणि दुसरी भाषा कळते अफर्मेशनची. या गोष्टीवर विश्वास ठेवा. रेकी ग्रँडमास्टर 4 डिग्री उगाच नाही झाले मी, की तुम्हाला काय सांगायचं खरं आणि काय सांगायचं ते सांगण्यासाठीच मी तुम्हाला असते. विश्वास ठेवणं नाहीतर त्याला दूध बसा, नाही तर अजून काही करा, हे तुमचं काम आहे. पण क्रिस्टलला देवाच्या ठिकाणी जागा नाही. देवता ही वेगळी एनर्जी आहे, त्याची तुम्हाला काही ना काहीतरी भोगावं लागेल. देवता ही पूर्ण वेगळी एनर्जी आहे, क्रिस्टल ही पूर्ण वेगळी एनर्जी आहे. त्यामुळं अफर्मेशन ही पूर्ण वेगळी एनर्जी आहे आणि देवाचा ग्रंथ वाचणं ही एक वेगळी एनर्जी आहे. दोन्हीमध्ये फरक हा आहे की रेकीमध्ये किंवा अफर्मेशनमध्ये आपण सगळं झालो म्हणतो, मला जॉब लागला म्हणतो, मला मूल झालं म्हणतो. पण हेच आपण एखादा ग्रंथ वाचला किंवा अजून काही जप केला, काय केला, त्यावेळी आपण काय म्हणतो, परमेश्वरा हे मला मिळू दे.
म्हणजे त्या अफर्मेशनमध्ये डोक्याचा आणि युनिव्हर्सचा दोघांचा गोंधळ होतो. आणि देव आणि क्रिस्टल एकाच वेळी जे करतात त्यांच्या नशिबात <clears throat> सगळा अंधकार होतो. का? तर तुम्हाला एवढ्यांदा बजावले की क्रिस्टलची जागा वेगळी करा, त्याला एक पेटी करा, बॉक्स करा, त्याला अफर्मेशनची गरज आहे, त्याला फक्त धुपाची गरज आहे, फार तर फार गुलाबाच्या फुलाची गरज आहे, हे सोडून त्याला कशाची गरज नाही. त्याला गरज आहे तुम्ही त्याच्याशी बोलायची, त्याला गरज आहे तुम्ही त्याला अफर्मेशन द्यायची. तर हे करा. म्हणून देव आणि हे दोघं जण वेगळे वेगळी एनर्जीच वेगळ्या वेगळ्या आहेत त्या. तर जसा तुम्हाला जर हे चांगलं कळलं ना की या दोन्ही एनर्जी वेगळं काम करतात, तुम्ही जेव्हा देवापाशी बसाल तेव्हा देवाशी बोला, देवासारखं बोला, पण क्रिस्टल आणि देव एकत्र ठेवून जर तुम्ही कुठलं काम केलं तर ते नाही सक्सेस होणार, हे मी 1000% सांगते. बरं, दुसरी गोष्ट, एवढे क्रिस्टल आता 41 रुपयाचा जो बॉक्स आहे त्याच्यामध्ये 29 किंवा 30 बॉक्स धरून 29 क्रिस्टल त्याच्यामध्ये मी तुम्हाला दिलेले आहेत, किंवा अजून काही वस्तू आहेत त्या सगळ्या मिळून 29 दिलेल्या आहेत. अगदीच कुणी लाईव्ह बघायला गेलं तर सांगते तुम्हाला, किंवा तुम्हाला आजच्या दिवस अजून बॉक्सचं बुकिंग वगैरे करायचं असेल तर म्हणून सांगते की त्याच्यात 29 गोष्टी आहेत. तर त्यात सुद्धा मी व्यवस्थित सांगितले कशाची पूजा करायची आहे, कशाची पूजा नाही करायची, सगळ्याला 1 वर्षाच्या रेकी दिलेली आहे. आता तुम्हाला जर वाटलं पुढच्या वर्षी हाच बॉक्स वापरावा का, तर शक्यतो हाच बॉक्स वापरू नका, कारण त्यात सुंदर सुंदर क्रिस्टल दिलेत मी की ते तुमच्या आयुष्याचं पुढे जाऊन खूप मोठं काम करणार आहेत. म्हणजे मुलांपासनं सगळ्यांना, घरातल्या प्रेमापासनं तुमच्या पैसा, तब्येत, सगळ्या गोष्टी त्यामध्ये मी घेतलेल्या आहेत. त्यामुळे वापर करा, त्या क्रिस्टलचा वापर करा. क्रिस्टलला पुढच्या वर्षी रेकी घ्या. पुढच्या वर्षीचा धमाकेदार बॉक्स जो असेल तो घ्यायची पण ऐपत तुमची क्रिस्टलच तुम्हाला देणार आहे. तर ह्याच्या डबल पैसा तुमच्याकडे असणार आहे पुढच्या दिवाळीत जर तुम्ही याप्रमाणे काम केलं तर. पहिली सगळ्यात मोठी गोष्ट आहे, तुम्ही देवधर्म करा, नाहीतर तुम्ही क्रिस्टल करा, तुम्ही रेकी घ्या, तुम्ही काही करा, तुम्हाला कष्ट हे केलेच पाहिजेत. ही गोष्ट गुपचूप जाळा तिथं 2 लवंगा, गुपचूप टाका तिकडं टॉयलेटमध्ये हे, किंवा दिवाळीच्या रात्री करा हे, नाही. तुम्हाला कुठं कुठले दिवे लावायचे हा व्हिडिओ सुद्धा मी टाकणार आहे की दिवे कुठं कुठले लावायचे. म्हणजे सनातनला आपल्याला सोडायचं नाही अजिबात, ते धरायचंच आहे, ते करायचंच आहे, पण त्यामध्ये अंधश्रद्धा आणू नका की तुम्ही उंबऱ्यावर 2 कापूर जाळा आणि त्याच्यावर 2 लवंगा जाळा आणि उद्या तुमच्या 5 कोटीचं कर्ज माफ होणार आहे. होणार आहे का हो? कुठली परी येणार आहे का तुमचं कर्ज फेडायला? बँकेत एकदम तुमच्या 5 करोड रुपये येणार आहेत का? नाही येणार आहेत. तर अगदी न शिकलेली लोकं आणि शिकलेली लोकं यांच्यापर्यंत तुम्हाला मी हेच सांगते, सगळ्यात मोठं जगातलं सत्य हे आहे, जो कष्ट करतो तोच मोठा होतो, जो घरात बसतो तो कधीही मोठा होत नाही. प्रत्येकाला कमवलंच पाहिजे. क्रिस्टल असू दे, देव असू दे, काय करतात, तुम्हाला आशीर्वाद देतात, तुम्हाला टच करतात, चला पुढं पुश करतात, करा काम करा. क्रिस्टल काम आणून देतो तुम्हाला.
क्रिस्टलमध्ये एवढी ताकद आहे, क्रिस्टल काम आणून देतो. जर तुम्हाला नोकरी मिळत नाहीये, तुम्हाला काम मिळत नाहीये, तुम्ही एवढ्या सगळ्यांचं वाचलं असेल, अजून याच्या खाली दिवाळी बॉक्स तुम्हाला कसा वाटला त्याच्या छान छान कमेंट आल्या पाहिजेत. मला आवडलेल्या कमेंटला एकाला बक्षीस जरूर मिळेल, दिवाळी बक्षीस जरूर मिळेल. तर बॉक्स कसा वाटला तुम्हाला, माझे दिवे कसे वाटले तुम्हाला, माझे सगळे प्रोडक्ट्स कसे वाटले तुम्हाला, वाईट वाटू दे चांगले वाटू दे, तुम्हाला काय वाटायचं ते वाटू दे, पण त्याच्या कमेंट आज मला भरभरून आल्या पाहिजे. हेच तुमचं गिफ्ट आहे माझ्यासाठी दिवाळीचं, जे मी गेले 3 महिने राबतीये की हे कसं लोकांना आनंद. माझा छोटीशी आशाचा शेवटी अर्थच हा आहे की प्रत्येकाला घर, गाडी, अन्न, वस्त्र, निवारा आणि लक्झरी लाईफ हाच माझा मेन उद्देश असतो सगळ्याच्या मागं. तर या गोष्टींकडे जास्तीत जास्त लक्ष द्या की आपण असल्या व्हिडिओकडे जाण्यापेक्षा जाळा आणि 5 लाख मिळतील, जाळा आणि 2 दिवसात हे होईल, त्यापेक्षा चांगले व्हिडिओ बघा, डोक्यात चांगलं आपल्या भरून घ्या, अफर्मेशन चांगला द्या, आयुष्य चांगलं झाल्याशिवाय राहत नाही. अफर्मेशन खरोखर जर तुम्हाला कष्टाची जोड असेल, तुमच्या देवाची जोड तुम्हाला असेल तर, आणि कष्ट करणाऱ्यांना देव सुद्धा पुढे जाऊन देतो. आता तुम्ही म्हणाल की मग म्हणजे मजूर असतात ते एवढे कष्ट करतात, मग ते मजुरीच का करतात, मग त्यांचे दिवस का नाही पालटत, एक एक असे सुद्धा कमेंट येऊ शकतात. तर त्यांच्या पत्रिकेत शनी आणि राहू अशा ठिकाणी बसलेले असतात की त्यांच्या कर्माला 40 वर्ष तुम्ही काही करू शकत नाही. 40 वर्षानंतर त्याच पाटी टाकणाऱ्या मुलाचा माझ्या स्वतःकडचा अनुभव ह्या डोळ्यापुढे मी बघितलेला. आई वडील पाट्या टाकत होते, पण आज त्यांची दोघांची मुलं ही इंजिनियर आणि इन्स्पेक्टर आहेत. म्हणजे वयाच्या 40 वर्षापर्यंत ते शनी राहू तुमचा पिच्छा सोडत नाही, तुमच्याकडनं कष्ट करूनच घेतात आणि तुमची पिढी, दुसरी पिढी ही तिथं तुम्हाला श्रीमंत झालेली दिसते. तर हे सगळं युनिव्हर्सनं ठरवलेलं, ग्रहताऱ्यांनी ठरवलेलं हे सगळं असतं. तर कष्ट हे केलेच पाहिजेत. त्याच्याबरोबर आपल्याला या क्रिस्टलची साथ असते, त्याच्याबरोबर अफर्मेशनची साथ असते, त्याच्याबरोबर आपल्या गुरूंची साथ असते, देवांची साथ असते, आईवडिलांची साथ असते, स्वतःच्या कर्माची साथ असते. तुम्हाला कष्ट केले तर कर्म या जन्मीची नसली तर मागच्या जन्मीची वाईट असली तरीही या जन्मी त्रास होऊ शकतो, शनीच्या साडेसातीमध्ये त्रास होऊ शकतो. म्हणजे हरू नका कुठं, सांगण्याचा उद्देश हाच आहे की कुठं हरून जाऊ नका आणि कुठंतरी या गोष्टीला की आहेत माझ्याकडं सुद्धा या कमेंट आहेत रोजच्या की ताई तो उपाय आम्ही 21 दिवस 2-2 लवंगा ठेवल्या आणि परत महालक्ष्मीला नेऊन दिल्या आणि आमचं काहीच नाही झालं. अरे तुम्ही 2 लवंगा ठेवून दिवसभर काय केलं? नाही मी घरातच असते.
काय उपयोग आहे त्याचा? त्या 21 दिवसामध्ये जर तुमचं डोकं चाललं असतं, घरात राहण्यापेक्षा काहीतरी 4 ब्लाऊज शिवावेत, फॉल पिको करावात, अजून 4 डबे करावेत, कितीतरी आहेत, शिकला नसलात तरी कितीतरी गोष्टी आहेत तुम्ही घरात बसून करू शकता. या जर तुम्ही थोड्याशा मदत केल्या तर तुमची परिस्थिती सुधारेल. तुमच्या मेंदूत देव पोचवेल किंवा क्रिस्टल पोचवेल की बाबा तुम्हाला हे केलं पाहिजे. तर या सगळ्या गोष्टी लक्षात घ्या. मला माहिती आहे सगळ्यांना एवढा वेळ नाही आहे व्हिडिओ बघायला, तरीसुद्धा मी व्हिडिओ करेल का नाही पुढं पुढं <laughs> मला माहीत नाही आहे, म्हणून मी सगळ्याची उत्तरं तुमच्या देऊन टाकली आहेत. तर चला, सगळ्यांकडे कुरिअर पोचणार आहेत, कुंचमवाले कुरिअर पोचणार आहेत, बॉक्सवाले कुरिअर पोचणार आहेत, बाकी सगळे कुरिअर पोचल्याशिवाय इथनं मी माझी सुट्टी चालूच करणार नाही आहे. फक्त बुकिंग आजपासनं बंद केलेलं आहे. त्यातनंही अगदी कुणाला जर दिवाळी बॉक्सच बुक करायचा असेल तर फक्त तुम्ही मला विचारू शकता, बाकी सगळ्याचं बुकिंग बंद आहे. तर चला, सगळी माहिती मिळाली असेल तुम्हाला, पोटलीची पण आणि बाकीची पण. तर आजचा व्हिडिओ इथंच बास करूया. परत भेटूया नवीन माहितीबरोबर, नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत टाटा, बाय बाय.